एक 2 मिनिटं मंडळी, हा बातमी सांगतो तुम्हाला. एकदा लिंक सोडून देतो. लिंक सोडले की मग बातमी सांगतो व्यवस्थित. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. Milind नगरमध्ये आहे मी आता. मेहकर शहरातील जे मिलिंद नगर भाग आहे आपला, कैकाडी भाग ज्याला म्हणतो आपण, कुंभार मंडळींची जे घरं आहे त्या घराजवळ उभा आहे मी आता. हे समोरचे तुम्हाला डीपी दिसत असेल, डीपी फार मोठी 100ची काय कितीची डीपी असेल ती आता आपल्याला माहीत नाही. वरी बी दाखवतो तुम्हाला, एवढं काही लाईनचं आपल्याला समजत नाही काही. हे पहा, ही डीपी आहे वरी इथं आणि भर वस्तीत आहे समजा हे. आता डीपी गिपी म्हणल्यावर जागा नसल्यावर भर वस्तीत असली काय आणि कुठं असली काही अडचण नसते त्याला समजा. पण ही डीपी लावलेली आहे या ठिकाणी. जा जा जा, काही अडचण नाही, जा तुम्ही.
खरंच या डीपीचं काही करा गड्या.
हो हो, तेच चालू आहे.
लेकरायला धोकेदायक आहे सगळं आहे.
हम्म, हम्म, हम्म. ही भर वस्तीमध्ये डीपी आहे आणि लहान लहान मुलं इथं हमेशा येणं जाणं खेळतात किंवा हे घरं आहे तर सर्व आजूबाजूला. आता डीपी लावली त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. डीपी आवश्यक आहे, वीज बी आवश्यक आहे, असायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय चालतच नाही काही गोष्टी. पण ही उघडी आहे डीपी उघडी, आणि थोडी वरी जर असतं तर मग काय नसतं. पण ही जमीन लेवलला पहा तुम्ही, म्हणजे 2 फुटावर, 2, 2.5, 3 फुटावर डीपी आहे पहा. ही जमीन खाली आणि ती डीपी वरी, आणि सर्व व्होल्टेज जास्त आहे पुन्हा त्याचं. फ्यूज उघडे, वायर उघडे, सगळे उघडे. आणि इथून लहान लहान लेकरं, महिला, पुरुष रात्रंदिवस चालूच असतात. इकडं घरं आहेत, मी दाखवतो तुम्हाला नंतर. मग पहिले एकदा सविस्तर बातमी सांगतो तुम्हाला, नंतर दाखवतो. तोपर्यंत तुम्ही मॅसेज चालते आपले थोडेफार जरा, कारण मॅसेजशिवाय त्या बातमीची दखल काही होणार नाही. आणि जे कुंभार मंडळींची जे घरं आहे मिलिंद नगरमध्ये, कुंभार मंडळींची जे घरं आहे मिलिंद नगरमध्ये, आता तिथून पहा येणं जाणं होतं की नाही पहा. तिथून आहे महिला असो, पुरुष असो, लहान लहान लेकरं असो, त्या डीपी जवळूनच जाणं येणं करतात. आणि ती डीपी उघडीची. आता ही एकच डीपी उघडी नसेल मेहकरमध्ये, अशा अनेक डीप्या उघड्या आहेत कुठं बी. आता आमच्या घराकडे शिक्षक कॉलनीमध्ये तिथं पलीकडे थोडीशी जरा ती डीपी उघडीची. म्हणजे एखाद्या वेळेस जर काही कमी जास्त झालं समजा, तर याला जबाबदार कोण राहणार आहे?
इथं एखादी दुर्घटना घडली, एखाद्याचा दुर्दैव जायला नाही पाहिजेत, पण दुर्दैवाने घटना घडली तर याला जबाबदार कोण धरायचा आता? तो मरणारा धरायचा, जाणारा धरायचा का तो साहेब धरायचा का तो लाईनमन धरायचा? काय वाटतं तुम्हाला तुमच्या अंदाजाने? एक मेसेज टाका थोडेफार जरा. मी पाहतात आपलं चॅनल भरपूर, पण मेसेज लय कमी आहे. हां, झालं चालू. ते रेंज कमी जास्त होती, त्याच्यामुळे ते तसं होतंय बरं ते. तर आपला विषय कोणता आहे माहिती आहे का, की बा या डीपीला झाकणं का लागत नाही? बरोबर झाकण वाटते तिकडं असं वरी ठेवलेलं ते. पण ते आता ते फ्यूज पहा तुम्ही, व्होल्टेज जास्त असेल त्याच्यामुळे मी बी मोबाईल घेऊन जरा लांबच उभा राहिलो. ते लाईन वडतीन त्या नेटवर्कला मला जर वडतं तर काय फायदा, मग काय सांगतं माणसाचं. त्याच्यामुळे मी बी जरा मोबाईल घेऊन लांबच उभा राहिलो. थोडं जवळ झालं तुम्ही जरा समोर, म्हणलं नको बाबा, कारण हे लाईन काही मान्य करत नाही माणसाला. त्याच्यामुळं कसं आहे, आता मिलिंद नगर कुंभार लोक जे जे घरं येतं तिथं आहे आणि इथं लहान लहान लेकरं, आता लेकरं शाळेत गेले असतील आता म्हणून लेकरं नाही तर, नाही तर मी संध्याकाळच्या पारी जर आलो असतो ना 5-6 वाजता तर इथं गर्दीच असते डीपीच्या भोवती. आणि आजूबाजून घरं येते पहा तुम्ही, इकडं बी घरं आहेत, मी दाखवतो तुम्हाला समोर गेल्याच्या नंतर. इकडं घरं येते, समोर बी घरं येतं, म्हणजे जाण्या येण्याचा रस्ता लोकांचा हाच आहे. आणि हे डीपीकडं आता काय करू आपण, जे लाईनमनचा नंबर घेतलेला आहे मी, मनोज भाऊ जाधव जे आहेत आपले नगरसेवक, 2-3 वेळेस निवडून आलेले, त्यांचे घरचे लोक निवडून आले समजा आरक्षणामुळं, ते राहतात या वार्डामध्ये. आता ते बी कटाळे असतील बिचारे, म्हणून म्हणून काय सांगा आता, ते कोणी ऐकतच नसेल तर काय. हे लय परिस्थिती खराब आहे सध्या. अधिकारी कर्मचारी अशी परिस्थिती खराब आहे की कोणी बोलल्याशिवाय आणि काही केल्याशिवाय ते काही कामच नाहीत करत ते. आता हे नंबर घेतलेले आहे पहा मी एक, आता ते काय म्हणतात पाहू आपण, LIVE घेऊ त्याला आपण, आपलं LIVE असते तुम्हाला तर माहिती आहे, मग LIVE घेऊ त्याला आपण. आणि मॅसेज टाका तुम्ही, काही मॅसेज टाकत नाही मंडळी आपले. बरं ठीक आहे, नका टाकू, जाऊ द्या, काय अडचण नाही. फोन बी लागतंय का नाही काय माहिती आहे याचा. तर हे मिलिंद नगरमधली. हॅलो,
बोला.
बदर साहेब, उद्धव फंगाळ बोलतो मी.
बोला माऊली.
कुंभाराची जे घरं आहेत मिलिंद नगरमध्ये,
हा,
ते या भागाचे लाईनमन आहे ना तुम्ही?
हो.
बरं, मी उभा आहे, तुमचा LIVE phone चालू आहे, म्हणजे लोक ऐकतात तुमचा फोन.
बोला बरं, बोला.
हे जे डीपी आहे, त्या डीपीचं झाकण उघडं आहे.
कुठल्या?
कुंभाराचे जे घर आहे तर समाज मंदिर आहे तिथं.
हो हो, ते नवी डीपी उभी झाली ती.
हा, नवी आहे का जुनी आपल्याला माहिती तेवढं ते काही ते जुनीची, ती नवी नाही, ते लय जुनं आहे ते.
नाही नाही, पण नाही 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 नाही, आपल्या जे मुळे पोलीसवाले त्या घराजवळ आहे का?
नाही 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 नाही, कुंभाराच्या घरात ते डॉक्टर शिंदे आहेत का आपले?
हो हो हो, ती पंचेरी डीपी, पंचेरी डीपी.
हा बस तिथं बंचेरे, हा बंचेरे असेल. आता डीपीचे नाव अलग अलग असतात ते.
हा, पंचेरी डीपी. नाही नाही नाही, बंचेरी डीपी आहे ती पहिली सर्जेराव इंगळेकडे होती.
बर
आता रिस्ट्रक्चरिंग झाल्यामुळं असे डीप्या काही असं वाटून दिलेलं नाही तर.
बर,
हा बरं, बोला, जाऊ द्या, काय अडचण नाही. झाकण उघडे
झाकण नाही, फक्त त्याला झाकण
म्हणजे झाकण लावलेलं नाही.
झाकण नाही. तुम्ही येऊन पहा, नाही तर LIVE पहा, माझं चालू आहे सध्या. लहान लहान लेकरं म्हणजे 1.5-2 फुटं.
बरं बरं, एक 5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं थांबा, तिथे पोहोचतो बस स्टँडवर आहे मी.
हा बरं, या या, हे झाकणाचा मेळ लावून द्या थोडाफार जरा.
काही विषय नाही माऊली हो.
ठीक आहे ठीक आहे.
ओके हो.
हे बदर साहेब येतं लाईनमन आहे तिकडचे, त्यांना माहीत नव्हतं, इंगळे होते पहिले, त्यांच्याकडे होतं आणि ते या लागले तर करून देतात. चांगले माणसं आहेत, काही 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 ऐकतात, कामं करतात, पण काही काही नुसतंच फोन उचलत नाही, बोलत नाही आणि काहीच नसते. तर हे असा विषय येतं. कुंभाराचे जे घर आहे तर बंचरे, बंचरे डीपी म्हणतात याला, बंचरे डीपी, कारण त्या डीपी नावं दिलेले आहेत या लोकांना आणि त्याच्यामुळं मग ते ओळखू येते त्याला. आता त्या लोकांचं त्या लोकांना माहीत कोणती कुठं आहे, कोणती काय आहे. तर अशी परिस्थिती. आणि इकडचा अभियंता वगैरे कोण आहे काय माहीत नाही आपल्याला, पण लाईनमन बोलले आपल्याला समजा बदर साहेब, तर ते या लागलेत. मग आता त्याच्या हिशोबानं आपण जर त्या झाकण बसवून दिलं तर लय चांगलं होईल आणि बसून देतील असं वाटतंय ते आता समजा, कारण ते अधिकारातच आहे त्याच्या, आता घेतील मेंटेनन्स ठेकेदारा कोणी कोण ते कोण. पण जरा लोकांची परेशानीची आहे. अजून कुठं डीपी अशा उघड्या असल्या तर मला फोन करा तुम्ही, मी नंबर टाकतो LIVE माझा खाली, आणि तुम्ही फोन करा. अशा डीपी जर कुठं उघड्या असल्या गावात तर मला फोन करा तुम्ही डायरेक्ट लगेच, मी येतो तिथं. ते झाकणावाल्याला संघच घेऊन या जाईन वाटलंच तर मी असं कर जाईन, झाकणावाला संघ मी बी संघच. मग हे नंबर टाकतो मी खाली तिथं, 9511446111 हा नंबर मेसेज केला मी खाली आता. आणि मग त्याच्यावर कुठं अशा डीपीआय गिपीआय काही उघड्या जर असल्या तर मग तुम्ही त्याच्यावर मेसेज टाका. म्हणजे मी काय करतो की तिथं बोलून गेलून पद्धतशीर आणि मग आपल्याला कामं मार्गी लावायचे आहेत. आपला मूळ उद्देश कामं मार्गी लावणं, बाकीचं काय नाही करायचं आपल्याला घेणं देणं, कोणाच्या काही विरोधात बोलायचं नाही किंवा कोणाचं काही आरोप करायचं नाही आपल्याला कोणावर काही, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपला काही आरोप करणे, विरोध करणे, भानगडी करणे काही व्यवसाय नाही आपला. फक्त एक चांगलं सकारात्मक दृष्टिकोनातून ही छोटी मोठी कामं असतात ही लोकांची झाली पाहिजेत, तेवढा उद्देश आहे आपला मूळ, बाकी काही उद्देश नाही आपला दुसरा काही. आणि होतील ते, काय अडचण नाही. हे छोटे छोटे कामं असतात, पण छोटे हे त्या लोकांसाठी असतील, पण ज्या ठिकाणी काही छोटे छोटे कामं असतात ना त्या परिसरासाठी लय मोठे कामं असतात. उद्या मिलिंद नगरमध्ये उभा आहे मी, मिलिंद नगर मेहकर शहराच्या बनचेरेचे जे घर आहेत कुंभाराचे, त्या घराजवळ उभा आहे. आणि कुंभाराची जी बंचेरी नावाची डीपी आहे, बंचेरी नावाची म्हणजे डीपी नाव नसते, पण ते लाईनमन लोक नाव ठेवत असतात की बा ही डीपी आमची, ही डीपी तुमची, म्हणजे ते त्या हिशोबाने कामं करतात ते लाईनमन लोक. तर मग ते ही डीपीचं झाकण उघडे आहे आणि एखाद्या वेळेस काही दुर्घटना होण्याची काही शक्यता आहे. इथं लहान लहान लेकरं असतात, महिला, पुरुष, म्हातारे कोथारे लोक. आणि डीपी चांगली मोठी आहे, अशी काही लहान नाही. ते पान ते होय किती मोठे फ्यूज आहे ते, मोठमोठे ड्यू, ते फ्यूज म्हणते कोणी, ड्यू म्हणते, असे मोठमोठे आहेत लगे ते. तर दुरुस्त म्हणजे दुरुस्त काही विषय नाही, झाकण लावून द्यायचं त्याला फक्त, बाकी काय नाही. आणि कुलूप गिलूप लावून घ्यावं त्यानं. कोण येत आता लाईन काही दुसरे थोडे चालू करतात लाईन, म्हणून चाबी ते अजून ठेवली तरी चालते त्यानं ते. तशी अशी परिस्थिती आता ही बंचेरेच्या लाईनच्या इथलची. मनोज जाधव आपले नगरसेवक इथं शिवसेनेचे, शिंदे पक्षाचे जबरदस्त माणसं इथं 2-3 वेळेस निवडून आलेले आहेत ते. आणि लोक म्हणत यावेळेस की बा काही मेळ जमणार नाही, पडतील पडतील, पण नाही पडले नाही, ते आले निवडून बिचारे. चांगलं काम आहे त्याचं. आणि बंचेरेच्या घराजवळची डीपी आहे. आता लाईनमन साहेब या लागले, बदर साहेब आले, बस स्टँडवर आहे म्हणे, मी 5 मिनिटात आलोच म्हणे माऊली. म्हणलं या मग करू का कसं लाईनमनचं बी स्टेटमेंट घेऊ आपण थोडंफार. स्टेटमेंट काय ते बसूनच देतील, त्यात काय विषय लगे असा. आता बोरीला गेलतो आपण सकाळी, तुम्ही बातमी पाहिलीच असेल ती बोरीची. मॅसेज टाकत नाहीत आपली मंडळी. माऊली तुमच्या चॅनलमार्फत रोज शहरातील विविध समस्या जनतेपर्यंत पोहोचतात. धन्यवाद, धन्यवाद प्रशिक भाऊ, धन्यवाद तुमचे. पण आता मायामार्फत जरी समजा जनतेपर्यंत पोहोचतात, पण त्या सुटायला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे ना. त्याचा परिणाम अधिकाऱ्यावर, लोकप्रतिनिधीवर व्हायला पाहिजे. आता तुम्ही लोकांनी जर चांगले चांगले मेसेज टाकले तर ते लोक घेतात दखल त्याची. आणि तुम्ही फक्त पाहतच जर बसले की बा पाहिलं नुसतं सोडून दिलं तर मग काय तेवढी लोक दखल घेत नाहीत ते लोक, अधिकारी लोक. ते काय कुठं कुठं आता बराच बरा मेळ येतो अधिकाऱ्याचा, जाऊ दे तिकडे ते. आपल्याला काय करायचं, आपल्याला कामं घ्यायचे करून आपल्याला त्या लोकांना काय करायचं, कामं करा म्हणा बाबा. 8 घंटे ड्युटी आहे तुमची, तेवढ्या ड्युटीत कामं करा तुम्ही, जाऊ द्या, डोकं डोकं नका लावू. आणि काय बोलून फायदा नाही, कारण परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चालली. जरा हे डीपी दाखवा लागलो डीपी. परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चालली, राजकारणाची परिस्थिती जरा अलग झाली, त्याच्यामुळे काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू आपले लोकांचे कामं आपली मार्गी लावायची आपल्याला, त्या पद्धतीनं आपलं चॅनल चालू आहे. आणि जनतेचा भरपूर आशीर्वाद आहे आपल्याला, काही राजकीय लोकांचा आशीर्वाद नाही आपल्याला, पण जनतेचा भरपूर आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे जनता जनार्दन आपल्या पाठीमागं आहे असं दिसतंय आपल्याला सध्या तरी. भविष्यात काय सांगावं समजा, पण सध्या तरी आहे. ही बंचेरे घराजवळची डीपी आहे, बंचेरेची कैकाडीचे जे घरं येतं आपण येतो उतारवट इकून, तिथलचे घरं येते आणि तिथलची डीपी उघडी असल्यामुळं या आजूबाजूचे जे घरं येतं, ज्या घराचे लेकरं बाळं कुटुंब राहते त्याला धोका होऊ शकते भविष्यामध्ये, एखाद्यावर दुर्घटना होऊ शकते, सांगता येत नसते काही, कारण लाईन येते, लाईन कोणाला सोडत नाही. भले इकडच्या तिकडच्या ॲक्सिडेंट झाला काही झालं तर ते एखाद्यावर समजा काही थोडाफार कमी जास्त मार्गी लावून माणूस थांबू शकते, पण ही डीपी उघडी असल्यामुळं एखाद्या वेळेस या ठिकाणी लहान लहान लेकरं असो कोणी असो, धक्का इका लागला, लाईनचा धक्का लागला, काही लागला तर एखाद्यावर दुर्घटना होऊ शकते. त्याच्यामुळं लाईनमन साहेब जे असतील समजा आपले बदर साहेब, ते या लागले आता समजा इथं. तर आपण 2-4 मिनटं चालू ठेवू आपण आता समजा, इथं काही जास्त दाखवण्यासारखं नाही आहे. आणि डीपी बी फार मोठी आहे, काय लहान डीपी नाही, तुम्हाला दाखवली नाही वरी बी असं. हे पाहून घ्या, डीपी गिपी अशी मोठी दाखवलेली लगे बा, मोठं म्हणजे व्होल्टेज बी बहुतेक जास्त आहे तिचं.
आणि नेटचं कसं असते, नेटनं वढतंय म्हणतात डीपी गिपी असं काहीतरी, त्याच्यामुळे मी थोडं जरा अंतरच उभा आहे. आणि बदर साहेब लाईनमन आहे इकडचे, बदर साहेब पहिले इंगळे साहेब होते, बदर साहेबाकडे भाग आहे आता ह्यो. तर ते बदर साहेब येऊन राहिले म्हणतात आता, आणि काहीतरी झाकण इकण लावून देतील नाही देतील आता पाहू ते आले तर. नाही तर मग आपलं तुमचे जर तुम्ही मेसेज टाकले तर मग आपण त्या इंजिनियर साहेबाला बी बोलू, काय नाव आहे त्याचं ते कळसकर साहेब, कळसकर साहेबाला लावू का एकदा, पण नाही, पण लाईनमन साहेब हो म्हणले, त्याच्यामुळं मग काही कळसकर साहेबाला लावायचं काही काम नाही आपलं सध्या. मिलिंद नगरमधली बनचेरे यांच्या घराजवळची डीपीचं झाकण उघडं आहे. लहान लहान लेकराच्या लोकांच्या जीवितावर धोका निर्माण झालेला आहे. तरी वीज कंपनींनी किंवा जे ठेकेदार असतील किंवा लाईनमन असतील, इंजिनियर असतील, अभियंता असतील, त्यांनी ही डीपी याला झाकण लावून देण्यात यावे अशी मागणी आपली, आपली म्हणजे जनतेचीच मागणी आहे ती, या वार्डातल्या लोकांचीच मागणी, आपली मागणी नाही आहे ती. काल एक दोन जणांनी सांगितलं मला की माऊली एकदा झाकण उघडं आहे बा, लेकरं बाळा हिंडतात म्हणे तिकडं, तर तेवढं एकदा तुम्ही चॅनलच्या माध्यमातून थोडं दाखवण्याचा प्रयत्न हे करा म्हणे, जर झालं तर झालं तर लय चांगलं होईल म्हणे. तर मग होईल असं वाटतंय आपल्याला थोडंफार, जर आता होतंय नाही होतंय आपल्याला काय माहीत समजा, पण असं होईल असं मार्गी लागेल असं वाटतंय आपल्याला. आणि लागतंय उशिरा पाशिरा मार्गी लागते समजा ते, अशी परिस्थिती आता इथलची. आणि मग इथलच्या रस्त्याची बी बातमी होती, पण ते दुपारून दाखवू आपण, 4-5 वाजता जरा गर्दी असते, 4-5 वाजता बातमी ते दाखवून देऊ आपण. हे समाज मंदिर आहे पुढं, समाज मंदिराजवळची डीपी ही मिलिंद नगरमधली, बनचेरे असं नाव आहे त्या डीपीचं बहुतेक काहीतरी, त्यांनी डीपी नाव ठेवतात ती मंडळी, त्याच्यामुळं बनचेरे नाव आहे त्या डीपीचं. बदर साहेबाकडे, बदर लाईनमन आहेत ते, त्यांना फोन केला होता, ते म्हणे माऊली येतो म्हणे, मी आलोच म्हणे, बस स्टँडवर होते ते. आणि डीपीचं झाकण लावून द्यायला पाहिजे आता. तथा कळसकर साहेब तिथं त्यांनी सांगा की जे लाईनमन असतील, अभियंता असतील, त्यांची एकदा मिटिंग घेऊन किंवा जे ठेकेदार असेल, कंत्राटदार असतील शहराचे मेंटेनन्ससाठी, त्याची एकदा बैठक घेऊन सर्व ठिकाणी झाकण इकण लावून द्यायचा म्हणा. लोकांच्या जीवित्वास एखादं कमी जास्त झालं एखाद्या वेळेस तर कोणा जबाबदारी घ्यायची म्हणा ही. आणि कसं असतं इथं गर्दी असते, गोरगरीब लोक राहतात, भरपूर वस्ती आहे इकडं, त्याच्यामुळे वर्दळीचं ठिकाण आहे हमेशा. आणि इथंच गणपती देवी वगैरे तयार करतात, त्याच्यामुळं गर्दी बी असते सण उत्सवाला एखाद्या वेळेस, त्याच्यामुळं अशी काही दुर्घटना होऊ नये. एकदा लाईनमन साहेबांना लावून पाहू का?
आलो, 2 मिनिटं आलो, इथंच आलो समोर.
बरोबर
कदम कदम दुकानाकडे.
आले तर बदर साहेब आपले आता कदम दुकानाजवळ, हे पलीकडे कदम दुकान आहे तिथपर्यंत आले ते. आणि त्याला सांगू आपण त्याला एकदा की भाऊ एकदा बसून द्या तुम्ही थोडंफार जरा, कारण त्याच्याशिवाय मेळ खाणार नाही. कारण कमी जास्त झालं तर कसं आहे, आता लेकरा बाळाचं काम आहे, लहान लहान लेकरं इकडं फिरतात, एखाद्यावर कमी जास्त झालं तर कोण, आणि तो रस्ता येण्या जाण्याचा पुन्हा महत्वाचा आहे का नाही. रस्ता आहे तिथून इकडं घर आहे तर पाठीमागं भरपूर. आता 2-4 लेकरं पाहिले मी इथून जाताना मग चालू करायच्या पहिलेच. त्याच्यामुळं की सर्वांना एक चॅनलच्या वतीने आव्हान आहे की डीपीचं झाकण या ठिकाणी बसवून द्यायला पाहिजेत आणि बसवतील ते असा अंदाज दिसते आपल्याला. या लागले फोन लावल्याबरोबर. म्हणजे मंडळी चांगली आहे, काही काही अधिकारी असो कर्मचारी असो, काही काही अतिशय चांगले आहेत, कामं करतात बरोबर. पण काही काही तर बाबा लय ताळाला मिळत नाही काही काही मंडळींचा. त्याच्यामुळं कसं आहे, आपण बी जास्त काही त्या भानगडीत पडत नाही. जेवढं होतंय तेवढं करायचं, नाही जमलं तर मग जनतेवर सोडून द्यायचं. जनता ते पाहत बसतील. आता जनतेनं आपले काय किती ते आले लाईनमन साहेब आलेत आपले, आता दोन्ही लाईनमन आलेत ते आता, आणि पाहतील ते तर काय होतंय काय नाही होतंय.
बोला भंगळा साहेब.
झाकण झाकण
झाकण मोडलेलं आहे. हो, हे सटकलं माऊली, फक्त सटकलेलं आहे ते.
हा हो ना, पण ते एकदा लावून घेऊन पद्धतशीर असला रोजच्या रोज कुलूप लावून घेतला पाहिजे त्याला.
हे काय होते माऊली माहिती आहे का? हे झाकण सटकले, हे झाकण मोडलेलं नाही. आणि हे काय होते माहिती आहे का, याचं थोडस मेंटेनन्सवर आलेलं आहे, पण इथे नवी डीपी पडणार आहे ही.
नाही हो ना, पण आता ते हो हो हो
तर ही बाजूला डीपी झालेली आहे ना, ते याचं पण मेंटेनन्स आहे हातात घेऊन टाकू.
बर बर हो ना, आता लेकरं बाळा असतात, एखाद्यावर लागलं कमी जास्त काय सांगता.
हे उकूळ झटकलेलं आहे. नारायण देवा घ्यावा हे.
बदर साहेब आले तर ताबडतोब, आणि त्यांनी ताबडतोब व्यवस्था करून दिलेली आहे. तर चांगलेच लाईनमन मंडळी आपल्या शहरातली, काही अडचण नाही. आता होते थोडंफार एवढं तेवढं कामानिमित्त इकडं तिकडं.
बसलं माऊली बा, ते सटकलं असल्यामुळे
हो हो झालं ओके, बसून दिलं त्यानं. ते बा डीपीचं झाकण ओके लगे नारायण भाऊ बी येतं, बदर साहेब बी येतं आणि ताबडतोब आले ते.
ते हुकमधून सटकलं होतं.
बर बर बर
ओके.
ते कसे चोराचे ते भंगार चोर जास्त झाल्यामुळं ते चालू आहे.
धन्यवाद.
ते झाकणं बी चोरून येतात, ते काही बी करतात त्यात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद तुमचे.
अरे हे बा, आम्ही 13-12ला काम केलं इथं, तेव्हा लिहून ठेवलो झाकण लावून, हे दोष टाकू नका, झाकण लावलेलं आहे, बरोबर आहे.
हो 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 बरोबर आहे.
आणि ते डीपीचा ते ठेकेदार आहे सांगा
आणि आता समजा जानेवारीचे म्हणजे आमचं लक्ष आहे ना, 13-12ला जरी आम्ही काम केलं याचा अर्थ एवढं दुर्लक्ष नाही माऊली आमचं.
हो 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 नाही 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 ते उघडं जरा.
पण ते नवीन डीपीचं सांगा ना मग, ते किती दिवसाची डीपी चालू करायची राहिले, ते काम काऊन नाही लवकर करायला ते सांगा.
ते लाईन इन्स्पेक्टर सर्वे राहिला त्याच्यावर, ते चालू एक 8 4-5 दिवसात.
ठीक आहे चालतंय. ते मोठं काम आहे जरा, ते होऊन जाईल, ते काही अडचण नाही.
नाही मोठं नाही, ते अपूर्ण राहिलं फक्त त्याचं.
हे लहान लहान कामं चालू द्यायचा, कारण कसं असतंय.
धन्यवाद धन्यवाद, तुमच्यामुळं आम्हाला पण सतर्कतेचा हे होते की बा लक्ष आहे आपण ग्राहक म्हणजे आम्हाला तेवढी.
बरं. <laughs> नाही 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 असं काय नाही नाही.
आता हे झाकण समजा सटकलं होतं तर आम्हाला एवढी कल्पना नव्हती, पण तुम्ही दिल्याबद्दल, कल्पना दिल्याबद्दल तुमचा आभार आम्ही मागतो.
हो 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 बरोबर आहे. नाही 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 काहीच आभार नाही.
आणि आज झाकण
तुम्ही जनतेसाठी करता, आम्ही जनतेसाठीच करतो, काय विषय त्याच्यात.
हो नाही नाही काही अडचण नाही, पहा नाही हे नाही बरं असं ओके ते
नाही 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 चालतंय एवढं. एखादी चक्कर मारच आपण 8-10 दिवसानं, उघडं आहे का काय आहे तर.
हो नाही नाही काही विषय काही अडचण नाही माऊली.
ठीक आहे मंडळी, मग आता झालं, बदर साहेब आले, बाकीचे बी त्यांचे सहकारी आले ताबडतोब, म्हणजे 10 मिनिटात त्यांनी, आणि सर्व व्यवस्थित होतं, पण ते लागलं नव्हतं इकडं तिकडं थोडंसं जरा, आणि होते कामानिमित्त.
नाही नाही ते हुकमधून सटकलेलं होतं
तर कोणाजवळ काही नंबर असले त्यांचे वगैरे, तर काही अशी घटना घडली तर त्यांच्या कानावर घालत जा. जय महाराष्ट्र.